शेतकरी मित्र, ऊस शेती करीत असताना दोन गोष्टी ह्या आपल्या महत्त्वाच्या आहेत. त्या दोन गोष्टीवर आपण काम केलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपली मुळी आणि दुसरी गोष्ट म्हणजे पान. तर आपण मुळीवर काम केलं पाहिजे आणि पानावर एक काम केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्या समोर जे ऊस दिसतोय हे चार बाय दीड ह्या अंतरानं ऊसाची लागवड केली आहे. चार फुटावर असं अंतर आहे आणि दीड फुटावर असं डोळे पद्धतीने आपण हे ऊस लागवड केली आहे. तर आज बघू शकतात आपण डोळे डोळे पद्धतीने ऊस लागवड केल्यामुळं कसे ऊसाच्या ठोंबड्या तयार झालेल्या आहेत. एकदम आठ दहा आठ दहा अकरा बारा असे आपल्याला ह्याच्यामध्ये ऊस बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, ऊसाने एकदम जाडी चांगली सोडलेली, साईज आपली पहिल्यापासूनच आता साईज बनायला चालू झालेली आहे आणि पूर्ण आपला ठिबकवर ऊस आहे. पाणी देण्याचं नियोजन आपलं वेळोवेळी आपण चार ते पाच दिवसाला चार पाच दिवसाला पाणी देत असतो, तर चार ते पाच घंटे असे. तर आता हे ऊस आपला कांडीला लागलेला आहे आणि आज बघू शकता तर कांडीला लागल्याच्या नंतर कांड्या एकदम असे जाड जाड कांड्या सोडलेल्या आहेत. हो का, हे पहा हे पहा. आणि प्रत्येक ऊसाला जे आपला काही ऊस असन ह्या प्रत्येक ऊसाला एक जवळपास नऊ ते दहा पानं हिरवे येतं. म्हणजे आपलं जे ऊस चांगली साईज आणि चांगले मुळेची वाढ पूर्ण जर चांगली होणार असेल तर ह्यासाठी ही मुळी आणि पान ह्या दोन गोष्टी गरजेच्या आहेत ना. तर पान आपलं गरजेचं कसं येतं बघा, हो का, हेच पान आपलं अन्नद्रव्य पूर्ण प्रकाश संश्लेषण क्रिया हे ते सगळं चांगलं करीत असतं. तर हे बघा, एक दोन तीन चार हे पाच सहा सात आठ आणि हे नऊ आणि एक दहावं पान आतमधून यायला चालू आहे. प्रत्येक ऊसाला सेम तसंच आहे. हो का, ह्याला पण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि ह्याला नऊ, आतून येणारं नऊ पान आहे. सध्या नऊ ते दहा नऊ दहा पानं आपल्या प्रत्येक ऊसाला हिरवे पान येतं. आणि पानाची साईज पण तुम्ही बघू शकता. तर पानाची प्रत्येक ऊसाच्या पानाची साईज आहे. आता ह्या इकडे आतमध्ये आल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवून देतो. एकदम वरचं पान आहे हे. आता हे हे ऊस जर बघितला तर ह्या ऊसाच्या दोन नंबरचं पान आहे. हे आतून येणारं एक नंबरचं पान हे आणि हे आता दोन नंबरचं पान तयार झालेलं आहे. आता माझ्या हाताचे बोट आहेत बघा, किती मोठा हात आहे माझा, पण तरी सुद्धा मी माझा हात तुम्हाला ह्या ऊसाच्या पानावर ठेवून दाखवतो. हे पहा, पूर्ण चार बोटं बसतील ह्या साईजमध्ये ह्या ऊसाच्या पानं आपले तयार झालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, पान जर चांगलं असेल तरच आपल्या ऊसाची जाडी आपली साईज जी मिळणार आहे आपल्याला ही पण चांगली मिळणार. आता हे बघा, हे दुसरं पुन्हा पान दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे वरचे पान आहेत एकदम, हे काय खालचे बुडातले पानं नाहीत जुने. हे बघा वरचं पान, हे पहा, हे माझ्या हाताचे चार बोट आहेत. हे पूर्ण चार बोटं बघा ह्या ऊसाच्या पानावर बसायली आहे. म्हणजे एकदम इतकी मोठी साईज ह्या आपल्या पानाची आपल्याला तयार झालेली दिसती. तर मित्रांनो, नक्कीच पान आणि मुळी ह्या दोन गोष्टीवर काम केलं पाहिजे. आता मी तुम्हाला मुळी पण दाखवून देतो आपल्या ऊसाच्या मुळ्या कशा आहेत. एकदम भरपूर मुळ्या आहेत आणि सगळ्या मुळ्या अशा ठिबककडे निघलेल्या आहेत. आपण ठिबकमधून पाणी देतो त्याच्यामुळं मुळी इकडं ठिबककडे जास्त निघलेली आहे.
हे बघा, हे अशा ह्या पांढऱ्या मुळे तुम्हाला चांगली पांढऱ्या मुळ्याची भरपूर वाढ झालेली दिसेल. तर हे असं आपण पूर्ण हे बघा, हे पांढऱ्या मुळ्या कशी वाढ झालेली ह्या मुळ्याची. हे बघा, हे जागेवर किती मुळे आहेत बघा. हे पूर्ण मुळ्या एकदम बळीराम रेझर केल्याच्या नंतर तुटल्या होत्या, तर ह्या मुळ्या पुन्हा डबल याची एकदम चांगल्या प्रकारे वाढ व्हायला लागली. तर शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण प्लॉट जे आपलं कॉम्बॅक्ट ॲग्रोटेक ह्या कंपनीच्या माध्यमातून आपण हे प्लॉट डेव्हलप केलेला आहे. पूर्ण मार्गदर्शन त्यांच्याकडून झालेलं आहे ह्या प्लॉटचं. आणि आम्ही पण आमच्या आम्हाला जी कमतरता वाटेल ना अशा पद्धतीनं आम्ही पण त्याच्यामध्ये काही गोष्टी ॲड केल्यात. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच कॉम्बॅक्ट ॲग्रोटेक ह्या कंपनीच्या माध्यमातून जर आपण जर ऊसाचा प्लॉट जर डेव्हलप केला तर नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. आणि मित्रांनो, ह्या ऊसाला मी तुम्हाला मागच्या पहिल्यापासून मी दाखवतोय की ड्रिंचिंग आम्ही कोणची केली, ती फवारणी कशी केली, खताचा डोस कसा दिला आहे, हे मी तुम्हाला मागचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये बघायला मिळेल. आणि इथून पुढं पण शेवटपर्यंत तुटेपर्यंत ऊस मी तुम्हाला ह्याचे सगळे पूर्ण व्हिडिओ दाखवीन किंवा ऊसाची कांडी कशी झाली, जाडी कशी झाली आणि ॲव्हरेज किती आलं किती रानामध्ये, तर हे मी तुम्हाला नक्की ह्याच्यात दाखवून देईन. तर मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावानं पेज आहे, तर दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.